आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
श्री जोगेश्वरी देवस्थान उत्सव समितीतर्फे कान्हा कार्यक्रमाचे आयोजन. मास्टर कुमार मेघ निलेश पोटे यांच्याकडून शास्त्रीय व उपशास्त्रीय बासरीवादन. नागोठणे रोशन पत्की. श्री जोगेश्वरी देवस्थान उत्सव समिती नागोठणेतर्फे मास्टर कुमार मेघ निलेश पोटे यांच्या कान्हा व शास्त्रीय व उपशास्त्रीय बासरीवादनाच्या कार्यक्रमाचे आयोजन दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी सकाळी दहा तीस ते साडे अकरा या वेळेत श्री जोगेश्वरी माता मंदिर नागोठणे येथे आयोजित करण्यात आले होते. मास्टर कुमार मेघ निलेश पोटे हे नागोठणे मराठाआळी येथील रहिवासी निलेश पोटे यांचे चिरंजीव आहेत. कुमार मेघ पोटे यांचा बासरीवादनाचा कार्यक्रम काही वर्षापासून दसऱ्याच्या दिवशी सकाळी श्री जोगेश्वरी माता मंदिर उत्सव समिती यांच्याकडून आयोजित करण्यात येत असतो, अशी माहिती उत्सव कमिटीचे अध्यक्ष चंद्रकांत ताडकर यांनी दिली. यावेळी मास्टर कुमार मेघ पोटे यांच्या बासरी वादन कार्यक्रमात निवेदक प्रवीण धाडसे, तबलावादक सुहान बाईत व टाळकुमार रणवीर भंडारी यांची साथ मिळाली.